Hi guys, so आज गटारी स्पेशल आहे. सो मी आज चिकन आणि भाकरी करणार आहे माझ्या आहोंसाठी. तो मी तयारी करून घेते, नंतर करते व्हिडिओ. बाय. या वाटण मी आता काढून घेते. आपल्या मालवणी भाषेत कांदो आणि खोबरा भाजून घ्यायचं मस्तपैकी आणि मिक्सरला लावायचा, म्हणजे वाटण तयार होता आपला मस्तपैकी. चांगला भाजू खा मस्तपैकी. ही मी आता तयारी करून घेतलं आहे सगळी, कांदो, टोमॅटो, कढीपत्तो, कोथिंबीर आणि सगळे मसालो, चिकन मसालो, गरम मसालो, हळद, आपलं गावठी मसालो आणि हा मीठ. या जरा फ्राय करतलं आहे आणि याचं जरा रस्सो करतलं. चला मग फोडणीक घालते आता मी मस्तपैकी. अर्धा किलोच आम्ही चिकन आणलं. उद्या पहिलो सोमवारच चालू होतो श्रावण सोमवार. तर एका मी आलं लसणीची पेस्ट लावून ठेवलं आहे आणि एका नंतर लावतलं. आता मी फ्राय फोडणीक घालून घेते. आता मी फोड हे असं मी बाजूक काढून घेतले सगळे मसाले. ह्यो गावठी मसाले 3 चमचे घेतले, हळद 1 चमचो आणि ही आपली 5-5 रुपयाची पॅकेट आहे. आम्ही गावात गेलो आई सोडू. आई काय मुंबईत राहणार नाही जास्त, रवली तर फक्त 15 दिवस, त्याच्या पलीकडे नाही. तर आम्ही तिका आता सोडूक गेलो, उद्या आम्ही जातलो परत मुंबईत. तर म्हटलं गटारी करूया. कांदो मस्त लाल होऊ द्यायचे. आता मसाले सगळे घालतोय. 5 मिनटं ठेवलेलं आहे. आता एका हातान सूळ आणि एका हातान ढोल नाही होत.
झाकण मारून वाफेवर शिजाले. झाकण काढतोय आता मी. बघूया मस्त असं इला. आता ह्या वाटात लावून घेतलंय, तर वतते मी याच्यात. आमच्या अहोंका जरा पातळ आवडता, पातळ रस्सो. आपली टेक्निक बायकांची. हे आता धुवून घालते वाईच, तोपर्यंत बाजूक ठेवते फोन. दोन हातान माका जमत नाही. वाटण घातलंय, आता वाईच मीठ घालते. मगाशी जरा कमी घातलेलं, आता थोडंसं मीठ टाकते. आणि आपली सगळ्यांची आवडती कोथिंबीर. आता मस्तपैकी कढी इलेलो. आता बघू आमच्या होंका आवडता की नाही आवडता. आणि ह्या सुक्या करून घेते आता. सगळे मसाले वगैरे टाकून घेतले. आता फोडणीक फक्त कांदो आणि टोमॅटो बस एवढंच. ह्या पण झालं आता ऑलमोस्ट. आता बंद करून ठेवते आणि भाकरी भाजून घेते. आता सुक्या करून घेते. आणि आपलं तेल मस्तपैकी हे पण लाल करून घ्यायचं आणि आतमध्ये फक्त तेलात सोडून वाफेवर शिजवून घ्यायचे बस, बाकी काय नाही.
अरे पण वाफेवर शिजवून घ्यायचं आता मस्तपैकी, बघूया नंतर. ही आता मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. थोडंसं पाणी घातलंय, शिजा घ्या ना म्हणून. मस्त जरा शिजवून घेते, मग झाला काढून टाकते गॅस. पीठ मळून झालेला, आता मस्तपैकी भाकरी भाजते. आईनं आताच गिरणीवरनं घेऊन इली. आता सध्या कसलाच पीठ नाही हा, नाही तर आम्ही वडे करणार असतो ना आई,
हो, गव्हाचा नाही ना
नाही तर आम्ही वडे करणार असतो.
करणार होता. आता हिला लगेच कसं होणार? भाकरीचा तेवढं आणलंय.
ही आमची आई.
बाय महिंद्याचा पण
मस्त असो गोल शेप इलो माझो भाकरीचो. तशी मी रोज भाजतोय डब्याकच. तर भाकरी माझे भाजून झालेत. आता आमचे हो बाहेर गेलेत जरा मित्राकडे. आता बघू आल्यावरती जेवण देईन तेव्हा टेस्ट बघू, टेस्ट कशी झाली आहे. नंतर भेटू. ही भाकरी, ह्या फ्राय चिकन आणि रस्सो गरमागरम.
तर अशा प्रकारे छान असा माझ्या बायकोन चिकन या सुक्या या थोडा वला आणि भाकरी अशी भाजलेली आहे. आणि माझ्यासाठी मेजवानी तयार केला ना आज गटारी स्पेशल असा. माझे आता माझ्याकडे घेऊन बसलेली जोक.
आणि काकीन वडे आणि चिकन दिला.
आणि हे काकीन चिकन मस्त एक रसरशीत आणि वडे दिला, कांदो लिंबू.
आणि
आजची आमच्याशी मेजवानी आहे गटारी स्पेशल.
मस्त पैकी गटारी गटारी.
आणि माझी बायको खुश आहे आणि माझी आई माझ्या साईडला येऊन बसली जोक. आता आम्ही याचा आस्वाद घेणार आणि तुम्हाला पण सांगतो कसं बनवलंय.
आता जेवणार. बघ, आता आम्ही चिकनची भाकरी खाणार. हे बघा, टेस्ट करता बघा.
टेस्ट करतो आहो कसा बनवला कोमलने. छान छान बनवला.
चिकन
पोरगी शिकली, प्रगती झाली.
मस्त मस्त, छान झाला, छान झाला.
त्या पिऊन खावा, वायच वायच पिऊन खावा रसो.
हा मस्त छान झाला, एक नंबर, एक नंबर.
<laughs>
मस्त.